नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण जालना जिल्ह्यातील परतूर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या परतूर विधानसभा मतदारसंघात जालना जिल्ह्यातील परतूर, मंठा हे दोन तालुके आणि जालना तालुक्यातील नेर हे महसूल मंडळ या क्षेत्राचा समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या परतूर विधानसभा मतदारसंघास नव्याण्णव क्रमांक दिलेला आहे आणि या परभणी लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण हा ॲरोच्या माध्यमातून परतूर लोकसभा मतदारसंघ परतूर विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना प्रत्येक लोकसभा मतदारसंघाअंतर्गत सहा विधानसभा मतदारसंघ येतील अशी रचना केलेली आहे आणि या परभणी जिल्ह्यामध्ये चार विधानसभा मतदारसंघ असल्या कारणाने बाजूच्या जालना जिल्ह्यातील परतूर आणि घनसावंगी हे दोन विधानसभा मतदारसंघ घेऊन हा परभणी लोकसभा मतदारसंघ तयार करण्यात आलेला आहे. आणि परतूर विधानसभा या परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये परतूर विधानसभा मतदारसंघ त्या अंतर्गत येतो. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या परतूर विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार बबनराव लोणीकर हे विजयी झाले होते. त्यांना एक लाख सहा हजार तीनशे एकवीस मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे सुरेश कुमार जेथलिया यांना ऐंशी हजार तीनशे एकोणऐंशी मते मिळाली होती. अशा प्रकारे पंचवीस हजार नऊशे बेचाळीस मताच्या मताधिक्याने या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार बबनराव लोणीकर हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. बबनराव लोणीकर ह्या मतदारसंघातून दोन हजार चारला पहिल्यांदा निवडून आले. त्यानंतर चौदा आणि एकोणीस असं तीन वेळा त्यांनी या म विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. या परतूर विधानसभा मतदारसंघावर लोणीकर, बोराडे आणि आकात यांचं वर्चस्व राहिलेलं आहे. तर दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून सुरेश कुमार जेथलिया हे देखील या मतदारसंघातून विजयी झाले होते. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघावर काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच उमे राजकीय पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते आणि या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत बबनराव लोणीकर यांचाच विजय झाला होता आणि त्यांनी काँग्रेसचे उमेदवार सुरेश कुमार जेथलिया यांचा पराभव केला होता. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून बाबासाहेब आकात हे यांना तिसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती, तर शिवसेनेचे उमेदवार पाचव्या क्रमांकावर होते. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप, शिवसेना यांची युती होती. युतीकडून ही जागा भाजपचे उमेदवाराला सोडण्यात आली, तर आघाडीकडून ही जागा काँग्रेसच्या उमेदवाराला सोडण्यात आली होती. आणि या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत बबनराव लोणीकर हे पुन्हा विजयी झाले आणि त्यांनी काँग्रेसचे सुरेश कुमार जेथलिया यांचा पराभव केला होता. आणि मताधिक्य बघितलं तर दोन हजार चौदाच्या तुलनेत दोन हजार एकोणीसला बबनराव लोणीकर यांचं मताधिक्य वाढलेलं दिसून येत आहे. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात महायुती आणि महाआघाडी कायम राहील की दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.